नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर आत्ता मी चाललो आहे दूध काढायला. तर आजचा शेड्यूल असा आहे की आज मी वरती बागेमध्ये जाणार आहे. ते राहिलं आहे गवत, ते कापणार आहे आज. काही पण करून आज ते संपवायचं आहे, कारण काल आग आली त्याच्यामुळे जरा भीती वाटायला लागली म्हणून. तर बघू कसं होतं आहे ते. आज उशीर झाला तर मी ते कापून टाकणार आज. आज जरा जोर मारणार. तर बघू, आधी जाऊन दूध वगैरे काढतो, गोटा वगैरे साफ करतो आणि जातो वरती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर आत्ता मी चाललोय दूध घेऊन ह्याला सौंदायला, कारण आज पप्पांना सकाळी लवकर जायचं आहे शाळेत, म्हणून त्याच्यासाठी मी घेऊन चाललोय दूध. तर आत्ता टेम्परेचर किती आहे माहिती आहे का? 15. एवढं बेकार थंडी लागते ना. सकाळी जेव्हा गोट्यात आलो ना तेव्हा 13 होतं, 13. म्हणजे विचार करा किती थंडी आहे आता. मस्त एवढी थंडी फर्स्ट टाइम लागत असेल गावी, म्हणजे सलग अशी, नाही तर पहिल्यांदा अशी कधी लागली नव्हती अजूनपर्यंत तरी. कधीतरी क्वचित एका दिवसाला लागायची, पण आता डेली पडते. तर आता जातो डेअरीवर पटपट दूध घेऊन, दूध घालतो, रिटर्न येतो आणि मग त्या बागेत जाऊन ते काम पण करायचंय. तर आता जातो पटपट. तर मी दूध वगैरे घालून आलोय आता. आत्ता जरा जरा कुठे ऊन पडलंय, धूर कसा येतोय बघा, तुम्हाला दिसत नसेल पण धूर येतोय तोंडातून, म्हणजे वाफ येते हीटमुळे. <coughs> बेकार थंडी आहे. आता बघा थोडं थोडं ऊन पडलंय बघा.
तर आता गोटा वगैरे धुवून झाला की मी जाईन वरती याच्यामध्ये काय ते बागेमध्ये, कारण पप्पांनी म्हैशी वगैरे लावल्या सोडून. आता आता ते गोटा वगैरे धुवायचं ते धुवीन आणि नंतर वरती जाईन. मस्त भराडी किती मस्त वाटते बघा, असं ऊन पडले तर दाखवतो तुम्हाला. ही बघा आमची भराडी आई कशी मस्त वाटते ना, ऊन पडायला लागले आता बघ. तर आत्ता वाजले किती माहिती आहे, 8:30 वाजले आणि टेम्परेचर आहे आता 20. आणि घरात होतो त्याच्यामुळे आता एवढी थंडी वाजते ना, बेकार, दात आपटतात आता. चाललं आता गोट्याकडे, कारण म्हैशींना सोडायचं पप्पांनी सोडलं नाही लवकर, एवढं सोडून पण काय मतलब नव्हतं म्हणून. तर आता त्यांना मी वरती माळावरती लावतो. सर्व दुधा सर्व नाही आल्यात, बाजून 2-3 रेड आहेत मोठ्या, त्या आल्या आल्या फक्त, आणि दुधाच्या म्हैशी तर त्यांना सोडून लावतो आणि गोटा वगैरे साफ करतो आणि जातो वरती. चला, आणि आमच्या गोट्याकडे पाहुणे आलेत, दाखवतो थांबा. हे बघा पाहुणे मंडळी आले, माकड आलेत. तो बघा कसा कान जाऊता दिसले तो बघा. तर आता फायनल मी पोचलोय वरती बागेमध्ये. आता परत कामाला सुरुवात करतो पटपट, कारण आता ऊन पण व्हायला लागलंय. आणि जरा लेटच आलो कारण धुक्यामुळे गवत ओलं होतं तर ते कट होत नाही पटपट, त्याच्यामुळे. तर आता आलोय, तुम्हाला दाखवतो मी कोणतं कट करणार आहे ते. हे तर पूर्ण माझ्या हाईट एवढं गवत वाढलेलं आहे पूर्ण, दाखवतो थांबा. हे बघा किती उंच गवत आहे बघा वाढलेलं. आता हे कट करेन मी. तर आत्ता माझं वरची एक पेन आहे ती कापून झाली आणि आता एक खालती आहे ती फक्त राहिली आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि आत्ता मी जरा जाणार आहे खालती, कारण म्हैशींना बांधायचं आहे म्हणून आता जाणार नव्हतो. तर आता जातो खाली, तुम्हाला दाखवतो किती कट केलं आहे ते. थांबा, ते दिसते ना ते <clears throat> तिथून असं कट केलं पूर्ण. हे बघा असं तिथपर्यंत. काल जे कट केलं ना त्याला मी जॉईन केलं ते आज. हे बघा असं काल जे संध्याकाळी केलं होतं ना त्याला मी आज ते जॉईन करून टाकलं. म्हणजे काल जेवढं कट केलं होतं ना ते मी आज म्हणजे मिळवलं त्याला नेऊन. म्हणजे पूर्ण माझं आता चारी साईडने बॉर्डर मारून झाली आहे गडग्याची. आता फक्त हे सेंटरचं राहिलं आहे, मागे दिसतंय ते, ते पण आता कापतो, जेवढं होईल तेवढं बघतो. आत्ता 4 वाजलेत, कसं काय ते बघतो आणि चालू करतो पटपट. जेवढं होईल तेवढं उडवून टाकतो आज. राहिलं तर काय उद्या करेन, त्यात काय आता काय एवढं टेन्शन नाही, कारण मी बॉर्डर पूर्ण मारून घेतली गडग्याची त्याच्यामुळे. तर आता ते उरले ते कापून टाकतो पटपट. काल आहे ना मी हे बघा इथपर्यंत असं बांधापर्यंत कापलं होतं असं, हा असा पट्टा असा इकडून हा असा सरळ. हे मी आत्ता आल्यानंतर कापलं, पेट्रोल संपलं जरा टाकतो परत, जरा रोप तुटली म्हणून ते थांबलो आहे मी. हे बघा हे असं मी इकडून आणलं आहे करत, हे असं सरळ पट्टा आणलं, हे आता एवढं तोडलं मी आल्यावर. आता परत चालू करतो. पेट्रोल वगैरे फिल केलं मी, ते बघितलं नव्हतं मगाशी, फिल केलं नाही, आता चालू करतो परत. हे बघा तर आता हे बघा मी एवढं साफ केलं आहे परत. हे असं इकडून पूर्ण असं हे इथून असं पूर्ण कट केलं, हे एवढं आज झालं. आता उद्या अजून तेवढं राहिलं आहे ते काय उद्या होऊन जाईल. तर आता वाजले 6, मी जातो खाली. माझं झालं आता एवढं करून. दूध वगैरे काय पप्पाने काढलं असेल तर दमायला झालं आहे पूर्ण, कारण नॉनस्टॉप कापलं आहे मी. तर जातो आता खाली, पटपट कपडे वगैरे बदलतो, आता काळोख पण होईल. तर जातो खाली आता, डोळे बघा कसे. तर आज मी टोटल ते बघा तिथून असं हे इकडून असं पूर्ण त्या बांधापर्यंत, त्या बांधापासून परत हे बघा इथपर्यंत आणलं असं कट करत. आता अजून I think आज जेवढं कापलं आहे तेवढं शिल्लक आहे इकडे या साईडला, तर ते उद्या बघेन, संपवायचा प्रयत्न करेन. कारण आता जातो, आता 6 वाजायला आलेत म्हणून, वाजायला आलेत म्हणजे वाजलेच आहेत 6. जातो पटपट, आता काळोख पण होईल म्हणून. तर हा व्लॉग मी इकडेच संपवतो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.